नमस्कार शेतकरी मित्रांनो, टेक्निकल शेती ॲग्री या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज शेतकरी मित्रांनो आपण जो टॉपिक घेणार आहोत यामध्ये संत्रा फुटीसाठी बेस्ट Stimulants, म्हणजे जी संत्र्याची फूट आहे ही जर आपल्याला चांगल्या प्रकारे काढायची असेल आपल्या प्लॉटमध्ये तर आपण कोणतं Biostimulant वापरलं पाहिजे, कोणतं औषध वापरलं पाहिजे जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये चांगले फूट आपल्याला पाहायला मिळते, चांगली फलधारणा आपल्या बागेला होतील. तर अशाच आज टॉप फाईव्ह बेस्ट स्टिम्युलंटबद्दल मी तुम्हाला आज शेतकरी मित्रांनो सांगणार आहे, जेणेकरून जी आपली नवती नवतीसोबत फूट ही चांगली आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळू शकते, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर पहिल्या नंबरचे जे मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो Biostimulant सांगणार आहे ते आहे सॉल कंपनीचे बायोक्लासिक Biostimulant, ज्यामध्ये शेतकरी मित्रांनो टेक्निकल आपल्याला amino acid, nutrients plus magnesium plus zincs अशा प्रकारचे ज्यामध्ये टेक्निकल आपल्याला पाहायला मिळतं. ही शेतकरी मित्रांनो सॉल कंपनीची आहे. याचे जे प्रमाण आहे याच्या जर प्रमाणची आपण शेतकरी मित्रांनो विचार केला तर पन्नास मिली प्रति दोनशे लिटर पाणीसाठी शेतकरी मित्रांनो आपण आपल्या प्लॉटमध्ये मारू शकतो. हे मारल्याने जी आपली फूट चालू आहे याला आणखी आपल्या फुटीला पुशअप मिळतं. पुशअप मिळाल्यामुळे शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये चांगली चकाकीची फूट फूट आपल्याला पाहायला मिळते. तर अशाच प्रकारे दोन नंबरचे जे Biostimulant आहे ते आहे सिक्स बेन्झाल ॲडेनाईन, ज्याला आपण सिक्स बी ए शेतकरी मित्रांनो असे म्हणतात. ही दोन ग्रॅमची डब्बी आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये शेतकरी मित्रांनो कंटेंटचा जर आपण टेक्निकलचा जर विचार केला तर Cytokinin या नावाचे टेक्निकल या पाहायला मिळते. सायटोकायनिनची यामध्ये आपल्याला पूर्णतः एक चेन अशी पाहायला मिळते, जेणेकरून सेल इलॉंगेशन, सेल डिव्हिजन होऊन ज्या प्रकारे सेल इलॉंगेशन होऊन आपली नवती निघतात आणि नवतीसोबतच आपल्याला फूट पाहायला मिळतात. याचा जर डोसचा विचार केला शेतकरी मित्रांनो तर दोन ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाणी यासाठी आपण ही आपल्या पूर्ण संत्रा प्लॉटवर आपण घेऊन मारू शकतो. दोन ग्रॅममध्येच आपल्याला चांगल्या प्रकारचे जे रिझल्ट आहे हे आपल्या प्लॉटमध्ये पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो जर आपण तिसऱ्या बायोस्टिम्युलंटची जर विचार केला तर बूम फ्लावर, बूम फ्लावर शेतकरी मित्रांनो ही बेस्ट Biostimulant मानल्या जाते, जेणेकरून जर एखादा बगीचा जर हा आठ दिवस जरी पाऊ पाणी आपण दिला आणि काहीच नवती काढत नसेल तर अशात आपण नायट्रोबेन्झिन म्हणजेच बूम फ्लावर हे मारू शकतो. यामध्ये जे टेक्निकल हे आपल्याला नायट्रोबेन्झिन पाहायला मिळतात. याचा जर डोसचा विचार आपण केला तर चारशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये आपण हे फवारू शकतो. यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या संत्रा प्लॉटमध्ये फूट चांगली पाहायला मिळते. तर जर असेच आपण चौथ्या बायोस्टिम्युलंटची जर गोष्ट केली तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात बेस्ट ॲग्रो कंपनीचे डोंगल, ज्यामध्ये जर टेक्निकलचा विचार केला तर आपल्याला पेक्ट्राब्युटाझॉल चाळीस पर्सेंट हे आपल्याला टेक्निकल यामध्ये पाहायला मिळतो. या टेक्निकलमुळे शेतकरी मित्रांनो फूट आपल्याला चांगली पाहायला मिळतात. ज्या बागेने तळण कम घेतली आहे, ज्या बागेने वापसा कंडिशन घेतला नव्हता तर अशा बागेतसुद्धा हे जर आपण फवारणी केली तर आपल्याला नवतीसोबतच फूट ही चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. जर याचा डोसचा विचार केला शेतकरी मित्रांनो, तर आपण सत्तर मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी हे फवारू शकतो. शेतकरी मित्रांनो, याचा डोस हा सत्तर मिलीच घेतला पाहिजे, सत्तर मिलीच्या वर घेऊ नये. जर सत्तर मिलीच्या वर जर आपण याचा डोस घेतला तर झाडाला काही हानी होऊ शकतात, नवती जास्त फेकू शकतात आणि जर फुटी जास्त निघाली तर टिकण्याचे चान्सेस हे कमी असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे मारताना आपण विचार केला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सात ते आठ दिवसापासून आपल्याकडे पाहायला मिळत आहे की कोणत्या बागेमध्ये नवतीचं प्रमाण आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. तर नवतीचं प्रमाण ज्या बागेमध्ये आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे तेथे आपण एक प्र-, कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगणार आहे, जे मी स्वतः तयार केले आहे आणि स्वतः मी आपल्या बागेत सुद्धा यूज करत असतो. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्हाला घ्यायचा आहे घरडा केमिकलचा चमत्कार, त्याचमध्ये त्याचबरोबर तुम्हाला घ्यायचा आहे एक किलो झिरो बावन्न चौतीस. चमत्कारचा जर डोस घेतला तर तुम्ही चारशे मिली प्रति दोनशे लिटर पाण्यासाठी घेऊ शकता आणि प्लस त्यामध्ये एक किलो झिरो बावन्न चौतीस ही जर जोडी, हे जर कॉम्बिनेशन जोडी तुम्ही मारली तर तुमच्यामध्ये जी काय आहे, जी नवती जास्त प्रकारे पाहायला मिळतात ही नवती स्टॉप होणार, स्टॉप मिळून झिरो बावन्न चौतीसने तिथे गर्भ तयार होणार, गर्भ तयार झाल्याने तिथे आणखी तुम्हाला फूट पाहायला मिळतात. जो प्लॉट आपला फेल जात असेल तिथे आपल्याला चाळीस ते पन्नास पर्सेंट फूट ही या मार्फत पाहायला मिळतील. तर ही आपण कॉम्बिनेशन बेस्ट मानलं जातं. तर असे व-, खूप सारे Biostimulant हे आपल्याला शेतकरी मित्रांनो पाहायला मिळतात. त्याचप्रमाणे जिओ लाईफ कंपनीच्या आपल्याला काही कॅप्सूल्स मिळतात, त्या जर दोन मिली आपण दोनशे लिटर पाण्यासाठी वापरल्या त्यासुद्धा आपल्याला चांगला बेस्ट काम करतात. तर अशा प्रकारचे Biostimulant मारून आपण आपल्या संत्र्याला, मोसंबीला चांगल्या प्रकारे पुशअप देऊ शकतो आणि फूट काढायला, फूट काढायला आपण मदत करू शकतो, जेणेकरून त्यामधले जे एन्झाईम असतात हे ॲक्टिव्ह होतात. ॲक्टिव्ह झाल्याने आपल्याला जी फूट, अ, त्यांच्यात दबली राहते ती आपल्याला बाहेर पाहायला मिळतात. तर ही Biostimulant तुम्ही कोणत्याही कीटकनाशकाबरोबर, कोणत्याही बुरशीनाशकासोबत वापरू शकता शेतकरी मित्रांनो. तर अशाच प्रकारची जर तुम्हाला संत्राविषयी, मोसंबीविषयी किंवा आणखी काही, अ, पिकाविषयी माहिती जर पाहायला, अ, लागत असेल तर आपल्या चॅनलला, अम, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि इतरही शेतकऱ्यांना पाठवा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.